विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज बीड या शहरामध्ये आलो आहोत. या ठिकाणी एक अ, महिला अ, वाघमारे ताई आहेत आणि खरोखर त्यांनी एक अ, अनेक ठिकाणी अ, बचत गटाच्या माध्यमातून असेल किंवा शासनाच्या माध्यमातून असेल, अनेक महिलांना एक रोजी रोजगार मिळवण्यासाठी अनेक अ, म्हणजे त्यांनी अ, प्रशिक्षण दिलेलं आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधलो. अ, ताई, नाव सांगा तुमचं अगोदर.
धन्यवाद. सौ लताबाई रामभाऊ वाघमारे, बीड.
बरं.
शिक्षण चौथी.
बरं.
लघुउद्योग, कुटीर उद्योग, आयुर्वेदिक वन औषधी, अंधश्रद्धा निर्मूलन, व्यसनमुक्ती, हुंडाबळी, महिला बचत गट, होम सायन्सच्या मुलीला अन्न प्रक्रिया, फळ प्रक्रिया, उद्योग योजक आणि विकास, याच्यावर मी ट्रेनिंग ट्रेनर म्हणून आहे.
बरं.
आणि दोन हजार दोनला राष्ट्रीय पुरस्कार डेहराडून उत्तराखंडला पाच किलो चांदीचा आणि पन्नास हजाराचा चेक भेटला.
वा वा, धन्यवाद धन्यवाद. तर मला एक सांगा, तुम्ही जे हे प्रशिक्षण आहे हे कोणत्या सालापासून आपण सुरू केलं होतं नेमकं?
आता सालीवर नाही नेमकं, पण अं, दहा वर्षापूर्वीपासून मी ते त- केलं होतं. म्हणजे माझा मुलगा छोटे शिकले झाले तयार की मी ह्या व्यवसायामध्ये घुसले.
बर.
आणि मला आवड होती.
हं.
महिलावर खूप अत्याचार होते. मी विशेष म्हणजे काय बोलत नाही की महिलाला कुठंतरी स्थान भेटावं.
बर.
महिलांनी. आणि माझं मुंबईला लहानपण गुजरल्यामुळं त्या महिला I T गाडीवर साडी सगळं काही, आणि आपल्या महिला दिनवाणी, त्यांना माणुसकी नाही, त्यांना जगण्याचं स्थान नाही, मारहाण करणं, हे ते करणं, हे अत्याचार, हे मी सांगायला नाही पाहिजे, पण आता सुधारलं
बर. बर.
आणि हे थांबायला पाहिजे. म्हणून मी ह्या व्यवसायामध्ये, आणि मला माझा परिवार मोठा होता, माझे मित्र नोकरीदार होते, पण माझं लहानपण उरण कोकण इथं ज- झालं आणि त्या शिक्षणाची आणि त्या कामाची आवड, झाडाझुडपाची शी खेळत माझी मुलं झाले सुद्धा मी माझ्या व्यवसायामध्ये रंगून गेले. आज महिला गाणे गातात, आई तुम्ही नाही तो आमच्यात.
मग तुम्ही तुम्ही जे व्यवसाय कुठल्या पद्धतीने आणि कोणता व्यवसाय केला होता?
हा, जाम, जेली, टमाटा सॉस, कपड्याची पावडर, फिनाईल, लिक्विड सोप, ज्या गरजाव गर आवश्यक वस्तू आहेत त्या वस्तूची मी ट्रेनिंग दिली आणि मी त्याची ट्रेनिंग मी शिकले याला.
हो, तुम्ही ट्रेनिंग दिली, पण ट्रेनिंग देत देत असताना तुम्ही पण स्वतः म्हणजे व्यवसाय करत होतात का तो?
बिलकुल विक्री करीत होते.
बर.
टकलवर केस येणं, टकलवर केस येणं कुठंच नाही ना रिजेक्ट लागला, फार महत्वाचं आहे.
हा. हम्म. हम्म, हम्म.
चेहरा खराब वाटला की त्या नवऱ्याने म्हणा पाहणाऱ्याला नवऱ्याने ती असलीच आहे, मग तिचा चेहरा जर चांगला केला तर मग ती कसली असली तरी पसंत करतो.
हम्म, हम्म. हा, हा, हा.
ही भारत संस्कृती पुरुषाच्या अं, महिलाच्या विरुद्ध होती. माझं बालपण मुंबईला उरणला कोकणला गुजरलं. मी खूप लाडात वाढले, पण आमचे मिस्टर नोकरीला होते, त्यांच्या ह्याच्यात ते होते, त्यांनी माणुसकीने मला सांभाळलंच नाही.
हम्म, हम्म.
पण मी महिलासाठी काहीतरी करावं आणि मी पाऊल चांगलं टाकावं.
तुम्ही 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 थांबा. तुम्ही म्हणलात माणुसकीने सांभाळणे, नेमकं म्हणजे नेमकं काय करत होते मिस्टर?
नाही सांभाळ, तिची किंमतच नाही झालेली चिंदी कशी पटकन फेकून देतात ती सांगायचं म्हणजे मग कळलंय तुम्हाला.
हा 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 हा
आणि त्यांच्याच कामात ते.
हा व्यस्त.
आणि खरंच हो, इतकं बोलावं वाटतं मला या भारत संस्कृतीवर, या बीडच्या फार विचित्र आहे.
हम्म, हम्म, हम्म.
बोला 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 बोला, तुम्हाला बोलण्यासाठी संधी दिली.
हो, नेमकं बोला, सांगा नेमकं काय नेमकं लोकांना आपण एक समाजाला आपण एक व्यावसायिक महिला बचत गट आहे, ह्या सर्व महिला पुरुष आहेत, यांना आपण कशा प्रकारे आपण अ, सांगणार ते सांगा, काय नेमकं कळू द्या.
हा, ज्यावेळेस मला मी शिकले ट्रेनिंग घ्यायचं, म्हणजे मला जरा कसं झालं, माझा मुलगा, मला चार मुली तीन मुलं, हे परिवार माझा.
हम्म,
पण माझा नंबर सातचा मुलगा डॉक्टर झाल्यावर मी ठरवलं मी आता घरातलं काम करणार नाही, मी बाहेर समाजसेवासाठी बाहेर पडणार.
हम्म.
बरं बरं, मी विचारू
मग हा
ठीक आहे.
बरं, आता तुम्हाला बीडमध्ये जर ट्रेनिंग द्यायचं जर आम्ही अं, तुम्हाला जर म्हटलो तर तुम्ही देणार का?
बिलकुल देणार. महिला उद्योजक केलेले पाहिजे, त्याच्यावर एक गीत येत आहे, मी म्हणून दाखवते.
हा, ठीक आहे, दाखवा तुम्ही.
दाखवा दाखवा म्हणून दाखवा बरं, ठीक आहे.
एकीन एक एक निर्भीड साऱ्या बना ग, जाणी नार मी भिणार नाही कुणा ग. एकीन एक एक निर्भीड साऱ्या बना ग, मर्दानी नार मी भिणार नाही कुणा ग. सासूनी चढला सासऱ्यानी चढला, चढलाय साऱ्या जगान, अहो चढलाय साऱ्या जगान. आपला मी नाही गरजून सांगा जगा ग, मर्दानी नार मी भिणार नाही कुणा ग. नारीची मुक्ती झालीच पाहिजे, गरजून जगाला सांगायचं, अहो गरजून जगाला सांगायचं. आपला मी नाही गरजून सांगा जगा ग, मर्दानी नार मी भिणार नाही कुणा ग. आवाज काम करीना माझे.
मला एक सांगा, खरोखर तुम्ही म्हणतात नारी नारी
छान छान छान. एक गीत घेतले.
हा हा
मुक्ती समजा एक बरोबर आहे, परंतु सध्याच्या परिस्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये महिला जी आहेत चांगल्या पदावर कार्यरत आहेत खरोखर, म्हणजे याच्याबद्दल आपल्याला काय वाटतं? तुम्हाला एक उदाहरण सांगतो. आपल्या बीड जिल्ह्याच्या सध्या जिल्हाधिकारी मॅडम अं, दीपा मुधोळ मॅडम आहेत, बरोबर आहे. आमच्या जर माजलगावला जर विचार केला, गट विकास अधिकारी प्रज्ञा माने आहे, तहसीलदार अं, मोरा अं, मनाळे आहेत आणि अं,
झाले माझं तिथं ट्रेनिंग झाली. हा
बीडमध्ये बीडमध्ये सीओ मॅडम आपल्या
उपजिल्हाधिकारी अं, म्हणजे एवढं त्याच्याबद्दल आपलं कसं मत आहे नेमकं? महिलांनी खूप आता म्हणजे
महिलाच आहे.
सर सर एक गोष्ट माझी ऐका, तुम्ही आपुलकीने सांगता मला मान्य आहे, पण प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यात तालुक्यात ठेवायला पाहिजे, पद भेटायला पाहिजे, जागा भेटायला पाहिजे.
मोठ्या प्रमाणामध्ये. हो हो बर बर बर.
ट्रेनिंग देते सर मी उत्तराखंड डेहराडूनला, आणि माणूस बघतच त्या बाईला मारतोय बायकोला, लोक बसले तर मग ऐक कुणी उठाणार.
हा. हम्म, हम्म,
मी बोलते थोडं, तर म्हणलं आवाज येतोय हो, आवाज बाईचा येतोय.
बोला बोला.
तर नाही म्हणलं इथं नेहमीच आहे, नेहमीच आहे म्हणलं, हे लावलं का इथं कुठे लावलं.
हम्म,
गेले मी, काठीने मारताय सासू सासरे, ती बाई सासरवशी, आदिवासी लोक.
घेतली मी त्याच्याच हातातली काठी, दोन काठ्या घातल्या.
वा.
तुला लागलं का रे म्हणलं. विचार करा सर, ही भारत संस्कृती विरुद्ध बोलण्यासारखीच आहे महिलाला.
हम्म.
फार विचित्र आहे. अहो तिला अस्तित्वच नाही हो त्या महिलाला. झालेली चिंधी कशी फेकून देतात. मला जास्त बोलायचं नाही, पण खरंच या भारत भारतामधल्या संस्कृतीच्या महिलासाठी फार अवघड आहे. आदिवासी लोकांचे तर फार आले. ट्रेनिंग सुरू आहे सर.
तुम्हाला असं वाटत नाही का की महिला आता खूप अत्याचार करू लागल्यात असं म्हणजे
अत्याचार करतात त्यांच्यासाठी कायदा आहे ना. आपण काय जेवण करतो का? चार महिलांना जायचं, तिला पकडून मारायचं.
बरोबर
गाडी तू रस्ता चुकली, बघू दे तुझं कोण काय करतं ते बघू दे.
ऐकत नाहीत ना ते.
बरोबर आहे.
हा मग महिला चुकली म्हणजे काय, तिने वर चढवलं मग काय, तिने उड्याच मारायच्या काय वरी पडल नाही एका दिवशी जाईल.
सगळ्याला कायदा समान आहे ना. महिला चुकल्या तर महिलांना पण त्याचाही पाहिजे. बरोबर.
आता बीड जिल्ह्याच्या खासदार अं, म्हणजे अं, प्रीतमताई मुंडे नावाच्या त्या त्याही महिलाच आहेत, पण त्या महिलासाठी काहीच करत नाहीत.
हा हम्म. हम्म.
हम्म.
तर तुम्हाला काय वाटतं, काय केलं पाहिजे त्यांनी?
महिला सेवा सेवा केली पाहिजे, महिलाला कामं दिलं पाहिजे, बोलायला शिकवायला पाहिजे, कार्यक्रम घेतले पाहिजे, मिटिंग घ्यायला पाहिजे, पेरलं पाहिजे, पेपरला द्यायला पाहिजे, टीव्हीला द्यायला पाहिजे.
त्या महिला सोडून सगळं करतात त्या.
स्वतःसाठी कुणी जगतं सर, पण जगासाठी जगा,
Yes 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 yes
खरोखर खरोखर हे ख-
जगायला पाहिजे.
महिलांनी महिलांनी महिलासाठी.
महिला इथे तीन शब्द आहेत, म ही ला. पहिला शब्द म आहे, मान आहे, मोठी आहे. दुसरा शब्द हिंमत आणि ताकद पण आहे.
ही
तिसरा शब्द लाजवा पण आहे.
ला ला येस.
पण या भारत संस्कृतीने तुमची माफी मागून बोलते, झालेली चिंधी कशी पटकन फेकून देतात, अशी अवस्था होती.
बरोबर. कुठंतरी महिला
हे
पण हे बघ,
सक्षम, महिला कुठंतरी सक्षम
थांबायला पाहिजे कुठंतरी.
हे थांबण्यासाठी तुम्ही तुम्हाला काय केलं पाहिजे असं वाटतं?
झाल्या पाहिजेत.
तुम्ही काय केलं पाहिजे आणि काय केलं पाहिजे समोरच्या समजा राजकारणी?
महिलांनी पण पायाकडे बघून चालायचं, पुरुषांनी अतिक्रमण करू नये महिलावर.
हम्म.
बरोबर.
मेन गोष्ट आहे.
हम्म.
ह्या दोन गोष्टी सांभाळायचं तर काहीच होत नाही.
बर.
आता आपल्याला महिला जर सक्षम बनवायच्या असल्या, आपल्या बीड जिल्ह्यातल्या असो किंवा मराठवाड्यातल्या असो,
त्यांच्या घरोघरी जाऊन आपण पायाचा भोवरा करायला पाहिजे, भीक मागितल्यासारखं एकत्रित करणं, आवाज देणं, त्यांना मार्गदर्शन करणं महत्वाचं आहे.
बरोबर. मग ते आपण तुम्ही आमच्यासोबत येऊन करणार का?
बिलकुल बिलकुल बिलकुल.
हो, करणार.
मला कोणी अडवणार नाही, नडवणार नाही, काय नाही.
जिथं तु जिथं तुम्ही तिथं आम्ही.
राहिलेले दिवस येतात तर चांगले. हम्म.
तिथं आम्ही.
हो हो
आता मी एक रोजगार स्वयंरोजगार जिल्हाध्यक्ष म्हणून माझी एक इच्छा आहे की आम्ही तुमचं ट्रेनिंग बीड हा बीड ठिकाणी आम्ही तुमचं ट्रेनिंग घ्यावं, तर तुम्ही
हा घ्यावा घ्या घ्या, बिलकुल घ्या.
हे ट्रेनिंग मॉडेल असेल आणि हे ट्रेनिंग पाहिल्यानंतर अख्ख्या महाराष्ट्रात तुमचं ट्रेनिंग होईल.
महाराष्ट्रामध्ये तुमचं ट्रेनिंग होईल याची शाश्वती आम्ही देतो तुम्हाला.
हम्म हम्म. बिलकुल बिलकुल घ्यायला पाहिजे.
हा, पण तुम्ही ट्रेनिंग कुठल्या कुठल्या प्रकारचं देणार? तुम्ही जे महिलांना आता ट्रेनिंग देणार ते ट्रेनिंग कुठल्या प्रकारचं देणार?
हा आता हे फळं आहेत, हे हे फळं टिकाऊ नाहीत, मग याचं जाम बनवायचं आपण, जेली बनवायची.
हा नाही,
पुन्हा काही पदार्थ असे आहेत की झाडाला टिकवून राहत नाहीत आणि आपल्याला गरज आहे, आवश्यकता आहे. कारण शरीर आज मी लहानपणापासून कोकणमध्ये राहिले, चांगले फळं खाल्ले खाल्ले, माझा आवाज काय वाटतो सतत चालू आहे माझं,
हम्म.
सत्तर वर्ष वय रनिंग.
चाल चालू आहे माझं रनिंग.
वा.
तर आयुर्वेदिकमध्ये खूप हे आहे आणि महिलांनी पुरुषांनी एखादी महिला जर वाट चुकली ना तर मी तिला पण रोडनी रस्त्याने चालायला होते, तिला माफी नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
हे थांबायला पाहिजे. आणि खरंच मध्ये जे केलं दराडे त्यांनी केलं आपल्या बीड जिल्ह्यामध्ये चांगलं, म्हणजे त्यांनी चांगला उपक्रम राबवला, ट्रेनिंग वगैरे घेतल्या, महिलांना जगायचं शिकवलं. आणि जर तुम्ही असं आला तर मला इतकं कौतुक वाटायला लागलं की मी अजून डबल दुसरं पाऊल टाकून पळायचं शिकते असं माझ्या
वा वा वा, करेक्ट.
शंभर टक्के.
मनाला वाटायला लागलं असं.
आम्ही आहेत सगळे सोबत.
हो तर काय करताय?
हा, तुम्हाला पुश करण्यासाठी आम्ही आहेतच.
हो नाही तर काय,
आणि आम्हाला तुमच्यासारख्याची गरज आहे सध्या. मान्य आहे, पहिल्या तुम्ही अं, पहिल्या काळामध्ये तुम्ही जे म्हणताय महिलांना आदर भेटत नव्हता, मान सन्मान भेटत नव्हता, पण त्याच्यामध्ये आता बऱ्यापैकी सत्तर सत्तर ते पंच्याहत्तर टक्के सुधारणा झालेली आहे असं मला वाटतं.
हम्म बिलकुल नाही.
पण अं, सुधारणा होऊन ते आता महिला पुरुष महिलेचा नसून महिला महिलाची दुश्मन किंवा महिला महिला महिलाच महिलाला मागं खेचते, हा प्रकार खूप हा हे थांबायला पाहिजे.
हे थांबायला पाहिजे, थांबाय हे हे थांबायला पाहिजे कुठं, थांबायला पाहिजे कुठं तरी.
जेव्हा एक महिला दुसऱ्या महिलाचा आदर करल तेव्हाच आपला भारत देश पुढे जाईल.
आणि जिच्या पोटात दुखत असेल ना बाई, जिच्या पोटात जर दुखत असेल ना त्या बाईला, तर तिला सांगायचं तो बिबस पीठ हे करून तेल काढून, महिलाच्या विरुद्ध दुखत असेल तर हे स्टेजवर भाषण करते मी.
हा ह्याची हा ह्याची गरज आहे, कारण एखादी महिला जर हा बरोबर, तुम्हाला शंभर टक्के संधी देण्याचा प्रयत्न आम्ही करणार.
करा करा.
हा
अरे काय ताई ग, पहिले लोक विचित्र वातावरण होतं बेटा.
बरोबर आहे,
काय आदिवासी लोकांचा सर अजून बी
खूप आवड.
बरोबर
त्यांना साड्या नाही तर त्यांना डोंगरात जायचं, त्यांना बी करायचं. आणि तसल्या ते आर आर पाटला मला काय सर हे ट्रेनिंग, काय लोक येतं सगळे दैवैन केसाचे एवढ्याले के डोके झालेले, इतकं किती भाकर खाऊ वाटत नाही, इतकी विचित्र लोक. त्यांना काही नाही, त्या महिला म्हणजे काही त्याची किंमतच नाही.
बरोबर आहे.
तर आता ऐका, तुम्ही जेवढं सगळं आतापर्यंत जो कालखंड तुम्ही हे केला, तर त्या कालखंडाच्या अनुषंगाने आम्हाला असं वाटतं की आणखी तुमच्यामध्ये तीच ऊर्जा येवो आणि आमच्या बीड जिल्ह्यातील महिला चांगल्या चांगल्या उद्योजका तुमच्या हाताने बनावं, त्यासाठी तुम्हाला ट्रेनिंग देण्यासाठी आम्ही तुम्हाला बोलवणार आहोत लवकरच.
बिलकुल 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 बिलकुल.
त्यासाठी तुम्ही सज्ज राहावं असं आम्ही तुम्हाला विनंती करतो.
आणखी आता ज्या महिला आहेत त्या महिलांसाठी एक तुमचा अ, एक अ, काय असेल समजा अजेंडा किंवा काय संदेश
संदेश.
संदेश संदेश.
असेल?
माझी एकच इच्छा आहे की महिला एकी न एक एक निर्भीड साऱ्या बनाग, मर्दानी नार मी भिणार नाही कुणाग.
बना ग.
सासूनी छळलं सासऱ्यानी छळलं, छळलंय साऱ्या जगान, अहो छळलंय साऱ्या जगान, आबला मी नाही गरजून सांगा जगाग, मर्दानी नार मी भिणार नाही कुणाग. गाणं खूप चांगलं आहे, मी रचलेलं गाणं आहे, पण आवाज साथ देणार.
खरोखर म्हणजे आताच आपण ऐकलंय, वाघमारे ताईंनी एक चांगल्या पद्धतीनं एक अ, म्हणजे त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. आणि या प्रसंगी खरोखर म्हणजे अ, राष्ट्रवादी काँग्रेसच्या अ, रोजगार स्वयंरोजगार बीड जिल्ह्याच्या अध्यक्ष अ, शितलताई अ, धोंडरे आहेत, तसेच अ, कार्याध्यक्ष अ, पूनमताई वाघमारे आहेत, तसेच अ, सरचिटणीस विजयदादा अ, पोकळे आहेत. यांनी अ, या ठिकाणी येण्याचं अ, म्हणजे अ, आज आलोत आम्ही आणि या ठिकाणी या ताईंची आपण थोडक्यात एक मुलाखत घेतलेली आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, बीड. अ, करा जॉईन करून.
हं.
आज समाजसेवेला तुम्ही आवाज द्यायला लागलात तर हे थांबायला नाही पाहिजे, कुठंतरी जागृत आहे म्हणून मला अजून आनंद झाला सर.
ठीक आहे, ठीक आहे.
धन्यवाद, आभारी आहे तुमची.
मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची रोजगार व स्वयंरोजगारची जिल्हाध्यक्ष म्हणून आज मी आजी तुम्हाला शब्द देते की अं, तुमचा हा संदेश बीड जिल्ह्यासाठी लवकरात लवकर अं, महिलांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आम्ही आमच्या अं, पद्धतीनं करण्याचा प्रयत्न करू.
महिलांपर्यंत.
आम्ही तुम्हाला शब्द देते.
घ्या सर.
तर या ठिकाणी जुनं ते सोनं म्हणतात, ते उगाच म्हणत नाहीत. जरी त्या जुन्या ह्याच्यात त्या म्हणजे युगातल्या असल्या तरी आजच्याही नवीन मुलींनाही त्यांचा हेवा वाटेल अशा प्रकारचं लाजवाब काम त्यांच्याकडून आजही होतं. तरी त्यांना मी धन्यवाद देतो. त्यांचं उर्वरित आयुष्य सुख समाधानाने जावं अशी त्यांना इच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
तर आज या ठिकाणी आपल्याला वाघमारे ताईंनी जे मोलाचं मार्गदर्शन महिलांसाठी केलेलं आहे, तर ते खूप अ, लताताई वाघमारे आणि यांचं जे मार्गदर्शन आहे महिलांना खरंच उपयुक्त आहे.
लताताई वाघमारे.
आणि अ, खूप आभारी तुमचे की तुम्ही आमच्यासोबत काम करण्याची इच्छा दर्शवली आणि महिलांना मार्गदर्शन तसेच काय जो चांगला संदेश आहे तुमच्यातर्फे देण्यात येईल, तर तो महिलांनी अ, नक्कीच आत्मसात करावा आणि आयुष्य पुढे चांगलं जगावं. तो धन्यवाद वाघमारे ताई.
अं, त्यांचा मोबाईल नंबर सांगा तुमचा.